ब्रेकनंतर सातबाराच्या बातम्यांमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. कोल्हापुरातील एका तरुण शेतकऱ्यानं शिक्षणानंतर नोकरीऐवजी शेती करणं पसंत केलं. घरच्या शेतीला कुक्कुटपालन व्यवसायाची जोड दिली. आज हा तरुण कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून महिन्याकाठी पंधरा ते वीस हजारांचा पगार कमवतोय. पाहूयात.
कोल्हापूर जिल्ह्यातील सागर संकपाळ दोन हजार दोन साली बारावी झाल्यानंतर त्याने शेतीतच लक्ष घालण्यास सुरुवात केली. घरच्या तीन एकर शेतीत ऊस आणि भात येत होता. फक्त शेतीवरच अवलंबून न राहता त्याने फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये पोल्ट्रीसाठी शेतातच शेड बांधलं आणि जून दोन हजार चौदा मध्ये दोन हजार चारशे बॉयलर पक्ष्यांची पहिली बॅच आणली.
सहाला माझं दुकान ओपनिंग केलं. आज दोन हजार चौदाला काहीतरी ह्याच्यामध्ये बदल शेतीला धरून मी केला आणि शेतीच्या अनुषंगाने मी पोल्ट्री चालू केली शेतीला जोडधंदा म्हणून. आणि जोडधंद्यातून मी बाला इंडस्ट्रीज वेंकीजचे मी पक्षी घेतले आणि दोन हजार चौदाला मी ही बॉयलरची पक्षी पोल्ट्री चालू केली.
या शेडमध्ये दोन कप्पे असून बाराशे पक्षी एका कप्प्यात आणि बाराशे दुसऱ्या अशी विभागणी केली गेली. एका दिवसाचे पिल्लू आणून त्याचे पंचेचाळीस दिवसांपर्यंत पालन केले गेले. उन्हाळ्यात तापमान नियंत्रणासाठी शेडवर स्प्रिंकलरचा वापर केला जातो. पूर्ण वाढ झालेल्या पक्ष्यांची तो व्यंकीज इंडस्ट्रीज या कंपनीला वजनावर विक्री करतो. पिलं आणि पक्ष्यांचं खाद्य कंपनीतर्फे पुरवलं जातं.
ठराविक क्षमतेनुसार वाढ होईल त्या पद्धती त्या स्टेपनुसार आम्हाला त्यांना खाद्यात बदल करावा लागतो. ह्यामध्ये चार प्रकारचे खाद्य येतात. पहिल्यांदा एकदम बारीक पिठासारखं खाद्य असतं. त्याच्यानंतर पक्ष्याची जशी पचनक्रियेची क्षमता वाढेल त्या बेसमध्ये खाद्यात बी देखील बदल होतो आणि खाद्य मोठ्या प्रमाणात निघत जातं. पहिल्यांदा आम्ही एकदम बारीक खाद्य देत असताना पहिल्यांदा वीस किलो देतो, हा एक आठवड्याचा भाग असतो. त्याच्यानंतर परत दहा दिवसानंतर चाळीस किलोवरती जातंय. साठ दिवसानंतर जेवढा दिवस वाढतील तेवढ्या पद्धतीने ते खाद्याचं पाच दहा पाच दहा किलोनं प्रमाण वाढतं.
पोल्ट्रीमध्ये दररोज सकाळी आणि सायंकाळी एक तास सागर पक्ष्यांना खाद्य देतो. स्वयंचलित पाणी पुरवठा यंत्राद्वारे पक्ष्यांना निप्पलने पाणी दिलं जातं. त्यामुळे पाण्याचीही बचत होते. शिवाय शेडमधील वातावरण कोरडं राहतं.
सुरुवातीला आम्ही पाहिले आमची प्लॅस्टिकची भांडी होती, त्या भांड्यामध्ये डेली आमचं तीस लिटर सकाळी आणि तीस लिटर संध्याकाळी पाणी वेस्टेज जायचं. पाण्याच्या बचतीसाठी आम्ही ही निप्पल सिस्टीम म्हणून जोडलेले आहे. ह्या निप्पल सिस्टीममुळे एकही थेंब वाया जात नाही, एकही थेंब दूषित होत नाही. ह्याच्यामुळं माझं दिवसाला साठ लिटर पाणी पहिल्यापासून, म्हणजे बॅच आमची एक ते पंचेचाळीस दिवस पक्षी राहतो, पंचेचाळीस दिवसापर्यंत आम्ही दिव सरासरी साठ लिटर पाण्यानं पंचेचाळीस दिवसाचं आम्ही पाणी बचत करतोय.
पंचेचाळीस दिवसात पक्षाचं वजन अडीच ते तीन किलो होतं. कंपनी प्रति किलो पाच रुपयाप्रमाणे पक्षी विकत घेते. एका बॅचमधून पंचेचाळीस दिवसात साधारणपणे सहा ते सात टन वजन मिळतं. कंपनीच्या नियमानुसार खाद्य योग्य प्रमाणात घातलं तर कंपनीकडून किलो मागे एक ते अडीच रुपये अतिरिक्त मिळतात आणि पंचेचाळीस ते सत्तेचाळीस दिवसात सरासरी अडतीस ते चाळीस हजार मिळतात. लाईट बिल, मजुरी असा खर्च आठ ते दहा हजार होतो. म्हणजेच बॅचमधून तीस ते पस्तीस हजार शिल्लक राहतात. प्रति दोन महिन्यात एका बॅच प्रमाणे वर्षाला सहा बॅचेस सागर घेतो.
यामध्ये कंपनीकडून आम्हाला एक सर्वसाधारण चाळीस हजारच्या आसपास आम्हाला चेक येतो. त्याच्यामध्ये आमची आठ हजार रुपये खर्च होतो आणि खर्च झाल्यानंतर आम्हाला महिन्याकाठी बारा ते पंधरा हजारच्या बेसमध्ये पगार पडतो.
सागरनं नुकतंच टेरेसवर आता दोन महिन्यांपूर्वी शंभर कडकनाथ पक्ष्यांची पिल्लं आणून वाढवायला सुरुवात केली आहे. आता सागरला बॉयलर पक्ष्यांच्या संगोपनापेक्षा कडकनाथ पक्षी वाढवणं सोपं वाटू लागलंय. त्यामुळे भविष्यात कडकनाथ कोंबड्या वाढवण्याचा त्याचा विचार आहे.
कडकनाथसाठी ज्यावेळी पहिल्यांदा आम्ही एका खोलीमध्ये हा पक्षी संगोपन केला, प-, लहान दहा बाय दहाच्या खोलीमध्ये मी शंभर पक्षी सोडलेत. शंभर पक्षी सोडल्यानंतर दिवसातून पाच मिनिटं मी त्यांना वेळ देतो. थोडंसं पाणी बदलायचं, खाद्य घालायचं, पा-, पाणी बदलायचं, खाद्य घालायचं. सकाळ संध्याकाळ हा एक दोन वेळाचा माझा रुटीन असायचं. आज माझा पक्षी ऐंशी दिवसाचा आहे. ऐंशी दिवसाच्या पक्ष्यासाठी मी ऐंशी डास देखील दिलेले नाहीत. अतिशय चांगल्या प्रकारे हा एक कडकनाथ हा पक्षी आहे आणि लोकांना, शेतकऱ्यांना ह्याचा चांगला लाभ होणार आहे भविष्यात.
शेतीला पूरक व्यवसायाची जोड दिल्याने सागरला महिन्याला नोकरदारासारखा पगार मिळू लागलाय. शेतकऱ्यांनी आपापल्या परीने शेतीला पूरक व्यवसायाची जोड दिली तर महिन्याला शाश्वत उत्पन्न मिळू शकतं हे सागरनं दाखवून दिलं. कोल्हापूरहून चंद्रशेखर खोलेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.